वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
शेतकरी मित्रांनो, आता आपण पहिला डेमो बघितला की पाण्याचा पीएच साडेआठ होता, ते आपण साडेसहा कसा केला. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रोडक्टनं की आपल्या जमिनीमध्ये काय घडतंय की आपण जर ब- पावसामध्ये पाणी जास्त झालं किंवा पाणी कमी झालं तर ते जमीन कशी भिजली पाहिजे त्याचा एक अं, प्रत्यक्ष म्हणजे डेमो तुम्हाला समोर दाखवतो शेतकरी मित्रांनो. आता या ग्लासमध्ये आपण दोन पाणी घेऊया समान असं, आणि या समान पाणी घेऊन आपण एक माध्यम म्हणून काय घेतलेलं आहे, पुष्टा घेतलेला आहे. हा पुष्टा घेतला याचं कारण काय आहे की याच्यामध्ये तीन लेअर असतात. आपण एक जमीन माध्यम समजूया की भिजती कशी जमीन. जमीन जर आपली उन्हाळ्यात चांगली भिजली तर आपल्याला सारखं पाणी द्यावं लागणार नाही, आणि जर उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये जर जास्त पाणी झालं तर ते खाली जाईल. तर आता हे दोन ग्लासमध्ये आपण नॉर्मल पाणी ओतलेलं आहे, एका ग्लासमध्ये आपण हे ॲग्री हंड्रेड म्हणून हे जे प्रोडक्ट आहे आपलं, तर हे आपण एका ग्लासमध्ये थोडंसं ओतूया की आता हे पाण्यातनं म्हणजे उदाहरणार्थ असं समजा तुम्ही की हे पाण्यातून सोडलंय आणि ह्या पाण्यामध्ये काहीच नाही आणि ही जमीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने हे होतंय पहा. आता हे साधं पाणी आहे, हे साधं पाणी आहे, हे आपण समान लेवल करू जरा त्याची. आणि साध्या पाण्यामध्ये आता हे हे एक जमीन भिजण्यासाठी हे पाणी सोडलेलं आहे तुम्ही, आणि ह्या पाण्यामध्ये आपण ॲग्री हंड्रेड हे प्रोडक्ट टाकलेलं आहे. तर आपल्याला एक एक मिनटं पाहू की हे भिजतंय कसं, कारण या पुष्टीला तीन लेअर येतं. आपण नांगरताना जे दीड फुटाचा नांगर लागतो, नऊ इंचाचा रोटावेटर लागतो, तिथपर्यंत आपली खतं आणि पाणी असतं, मग आपल्या मुळ्या त्या दिशेने का जात नाही, तर त्याचं कारण की तिथपर्यंत ते पाणी पोचत नाही, वरच्यावर पाणी राहून बाष्पीभवन होऊन निघून जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तिथूनच दिसत असेल की बा की हे जे पण नॉर्मल पाणी आहे त्याच्यामध्ये जो आपण पुष्टा टाकलाय तो हाय त्या ठिकाणीच आहे, आणि ह्याच्यामध्ये आपण ॲग्री हंड्रेड टाकलंय तर त्याने ते सर्वत्र पसरवलंय. म्हणजे ह्यानं काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, आपण कीटकनाशक बुरशीनाशक वगैरे जर सोडलं, आपण ड्रिपनं सोडतो, तिथपुरती बुरशी किंवा कीड जाते. आणि हे जर आपण किडी कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये जर वापरलं किंवा टॉनिकमध्ये, तर हे सर्व बेडमध्ये आपल्या पसरवणार आहे पाणी असं, आणि हे पाणी पसरवलं की त्याच्याबरोबर औषध पण जाणार आहे. तर त्या पद्धतीने पहा शेतकरी मित्रांनो, आपण दोन्ही संगणच घातलेलं आहे. तर आता आपण भिजले कसं बघूया, ही जमीन आपली भिजली कशी आहे पहा. हे बघा, हे दोन्ही जे आहे तिथंच आहे हे. आता आपण पहिलं हे पाहू. हे पहा शेतकरी, जिथपर्यंत आपण हे पुष्टा हे केलं ते तेवढंच ते भिजलेलं आहे. इकडं वरती असं उकरमलेलंच नाही. आणि आतमध्ये जर पाहिलं तुम्ही असं हे, तर या आतमध्ये वाळकच आहे, असं आतमध्ये वाळकच आहे. तर आणि हे जर पाहिलं आपण आता हे हे ॲग्री हंड्रेडमध्ये जर हे केलेलं पाहिलं आपण तर ते पहा कसे निघतंय. आणि हे हे बघा, हे पाहिजे शेतकरी मित्रांनो, पूर्ण अख्खे पूर्ण पट्टी ही भिजलेली आहे. हे पहा. हे पूर्ण म्हणजे इथपर्यंत अगदी वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे त्याने, म्हणजे त्याने पाणी पूर्ण पसरवलेलं आहे सगळीकडे असं. हे पहा, ही पूर्ण पट्टी भिजली. आणि हे जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर हे इथंच नाही, जिथं जेवढं दिलं तेवढं हे काय हे आहे तसंच आहे. तर याचं कारण काय, हे काय हे पूर्ण असं वा- भिजलेलंच नाही आणि ह्यानं पूर्ण अख्खं भिजवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सांगण्याचा उद्देश काय की आपण जी खतं किंवा आळवणी जी करतो ते पूर्ण आपल्या मुळापर्यंत जाऊन आता जमिनीमध्ये अं, चांगल्या पद्धतीने पसरावी असं आहे. तर हे शेतकरी मित्रांनो दुसरा डेमो झाला. पहिला आपण बघितला पाण्याचा पीएच, दुसरा बघितला की जमीन कशी भिजली पाहिजे.